महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील सर्व पूल आणि साकवांची तातडीने तपासणी करून धोकादायक आणि कमकुवत संरचना तत्काळ नव्यानं बांधाव्यात, अशी मागणी माजी आमदार पंडित पाटील यांनी राज्य सरकारकडे केली आहे. अलीकडील मुसळधार पावसामुळे काही पुलांच्या मजबूतीबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून नागरिकांच्या सुरक्षेसाठी त्वरित कारवाई आवश्यक असल्याचं पाटील यांनी स्पष्ट केलं. प्रशासनानं जिल्ह्यातील सर्व पुलांचे तांत्रिक ऑडिट करून अहवाल सार्वजनिक करावा, तसंच जीर्ण झालेले पूल बंद करून पर्यायी व्यवस्था उभारावी, अशीही त्यांनी सूचना केली. आपत्ती टाळण्यासाठी सरकारनं विशेष निधी मंजूर करून कामांना गती द्यावी, अन्यथा जनआक्रोश वाढेल, असा इशाराही त्यांनी दिला. पाटील यांनी स्थानिक प्रतिनिधी आणि सार्वजनिक बांधकाम विभागानं संयुक्तपणे समन्वय साधून प्रत्यक्ष पाहणी मोहीम राबवावी, जेणेकरून जीवितहानी होण्यापूर्वी योग्य उपाययोजना करता येतील, असंही मत व्यक्त केलं.
आज रायगड जिल्ह्यामध्ये महाड येथे मोठी दुर्घटना घडली तेव्हा मेहतासाहेब पालकमंत्री होते आणि त्यावेळेला राज्य सरकारने जिल्ह्यातील स्ट्रक्चरल ऑडिट करावं अशी सूचना दिली होती. नुकताच अलिबाग रोहा रस्त्यावरती एक ब्रिज पडून दुर्घटना थोडक्यात घडली आणि फार मोठी हानी होण्यापासून नुकसान झालं नाही. अलिबाग वडखळ रस्ता NHAIकडे आहे, त्याचं डांबराचं नूतनीकरणाचं काम सध्या चालू आहे, पण त्याच्या अंतर्गत जे ब्रिजेस आहेत, मोरे आहेत, त्या त्या ह्या एस्टिमेटमध्ये पकडलेल्या नाहीत. तर माझी आपल्या माध्यमातून सरकारकडे मागणी आहे. मी राज्याचे बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांना पण पत्र पाठवणार आहे, मी प्रत्यक्ष भेटणार आहे. मी ईमेलद्वारे त्यांना पत्र पाठवले. NHAIचे जे शेलार साहेब आहेत AC, त्यांच्याशी पण संवाद साधला की अलिबाग वडखळ रस्त्यावरती RCF, JSW, नंतर गेल यांची अवजड वाहनं चालत असतात आणि नव्याने लोढा बिल्डर हे मालवा परिसरात आलेले आहेत, त्यांच्या पण गाड्याची वाहतूक होत असते. आणि हे ज्या रस्त्यावरचे जे ब्रिजेस आहेत ते 10 टनाच्या कॅपॅसिटीचे त्यावेळेला बनवलेले आहेत. तर माझी मागणी आहे की रस्त्याचं नूतनीकरणाचं काम त्यांनी मंजूर केलं, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. पण हे जे ब्रिजेस आहेत, सागा मारुती आहे, पडी येथे आहे, पेझारी येथे अनेक मोऱ्या नादुरुस्त झालेल्या आहेत, ते याचं स्ट्रक्चरल ऑडिट करून तात्काळ त्याला मंजुरी द्यावी. कारण NHAIने याचं टेंडर 42 कोटीला काढलं होतं, पण स्पर्धेमध्ये ते काम 22 कोटीमध्ये मंजूर झालेलं आहे. ऑलरेडी 22 कोटी जर या ब्रिजच्या कामासाठी वापरले तर खऱ्या अर्थाने आगामी काळामध्ये होणारे दुर्घटना टळतील आणि खऱ्या अर्थाने अवजड वाहतुकी सुलभपणे करता येईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.